श्री अंबा माता की जय.
हा तो रथ, ज्या रथामधला बघायसाठी भरपूर असे हजारोनं पब्लिक राहणार आहे. जय श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. ज्या प्रकारे तुम्ही थंबनेल बघितलं त्यानुसार तुम्हाला कळलं असेल की आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्त तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या रावेर गावामध्ये रथ उत्सव साजरा केला जात असतो. तर या रथ उत्सवाची प्रत्येकजण भरपूर आतुरतेनं वाट बघत असतो या क्षणाची, आणि फायनली तो क्षण आलेला आहे. तर उद्या दिवशी रथ उत्सव साजरा केला जाईल आपल्या रावेर गावामध्ये आणि भरपूर प्रचंड अशी गर्दी असते. रावेर तालुक्याच्या अवतीभोवतीचे लोक आणि रावेर तालुक्यामधील लोक मिळून भरपूर अशी गर्दी तयार होते आपल्या रावेरमध्ये आणि भरपूर उत्साहामध्ये हा रथ उत्सव साजरा केला जात असतो. तर आज आपण जाणार आहोत आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये आणि तिथं दत्त जयंती कशा प्रकारे साजरी केली जात असते ते बघू. आणि त्यानंतर आपल्या रावेरमध्ये दत्त मंदिर आहे, तर तिथून उद्याच्या दिवशी पूजा वगैरे होईल आणि पूजा झाल्यानंतर रथ ओढण्यास सुरुवात होईल. तर चला आता आपण स्वामी समर्थ केंद्रात जाऊया आणि तिथं कशा प्रकारे दत्त जयंती साजरी केली जाते ते बघू. तर उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असणार सबस्क्राईब करून साईडला बेल आयकॉन वाला बटन येईल त्याला प्रेस करायला विसरू नका. तर चला जाऊया. तर चला गाईज, फायनली आपण पोहोचलोय देशमुख प्लॉटमधील केंद्रात.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टी कर.
श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती निमित्त श्री स्वामी समर्थ केंद्र देशमुख प्लाट केंद्रामध्ये दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस ते दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत सामुदायिक अखंड नाम जप तप सप्ताह साजरा होत आहे. त्यानिमित्त रोजचे कार्यक्रम म्हणजे सकाळी सात तीस वाजता औदुंबर प्रदक्षिणा, सकाळी आठ वाजता दुपारी आरती, सकाळी आठ तीस ते दहा तीस पर्यंत सार्व सामूहिक गुरुचरित्र वाचन, त्याचवेळी प्रातिनिधिक स्वरूपात सेवेकऱ्यांकडून नित्य स्वाहाकार हे कार्यक्रम नियमित घेण्यात येतात. त्यानंतर साडेदहाला नैवेद्य आरती घेण्यात येते. सकाळच्या तीन आरत्या मंत्रपुष्पांजली व प्रार्थना घेण्यात येते. सकाळी दहा तीस ते दुपारी बारा तीस पर्यंत दररोजचे नित्य विशेष यागाचं आयोजन केलेलं आहे. त्या यागाचं महत्व पुढील याच्यानुसार आपण बोलू. नंतर दुपारी बारा तीस ते दोन वाजता भोजन आणि विश्रांतीचा कार्यक्रम. दुपारी दोन ते सहा पर्यंत स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती दुर्गा सप्तशती प्राकृत वाच पाठ वाचन, आव रुद्राध्याय, ग्राम व नागरी अभियान अंतर्गत अठरा विभागांचं मार्गदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात. त्यानंतर संध्याकाळी सहा ते सहा तीस पर्यंत औदुंबर प्रदक्षिणा संगीतमय वातावरणात घेतात औदुंबराभोवती घेण्यात येते. त्यानंतर सहा तीस वाजता नैवेद्य आरतीचा कार्यक्रम होतो. संध्याकाळच्या सर्व आरत्या मंत्रपुष्पांजली सहित घेतल्या जातात. त्यानंतर रोजच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे ह्या सात दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सकाळी मंगळवारी दिनांक एकोणावीस पासून एकोणावीस डिसेंबर पासून सर्व ग्रामदेवतांना रावेर मध्ये रावेर नगरीतील सर्व ग्रामदेवतांचा मान सन्मान केला केला जातो. नंतर मंडळ मांडणी करण्यात येते. नंतर बुधवारी दिनांक वीस डिसेंबर रोजी सर्व मंडळाची स्थापना करण्यात येते, अग्निस्थापना करण्यात येते, स्थापित देवतांचं हवन सामुदायिक सामूहिक प्रमाणे केलं जाते, नित्य स्वाहाकार केला जातो. गुरुवारी नित्य स्वाहाकार आणि गणेश आणि मनोबल यागाचं आयोजन केलेलं आहे. दिनांक बावीस डिसेंबर शुक्रवारी रोज नित्य स्वाहाकार आणि गीता यागाचं आयोजन केलेलं आहे. नंतर शनिवारी तेवीस डिसेंबर नित्य स्वाहाकार चंडी आयोगाचा चंडी यागाचं आयोजन केलेलं होतं. त्यानंतर सोमवारी नित्य स्वाहाकार रुद्रयाग आणि मल्हारी यागाचं आयोजन केलेलं होतं. त्यानंतर मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार आणि बलिपूजनाचा कार्यक्रम आयोजन केलेलं होतं. त्यानंतर बारा एकोणचाळीस वाजता श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दिनांक बुधवारी सत्तावीस डिसेंबर रोजी सत्यदत्त पूजनाचा सत्यदत्त पूजन म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन केलेलं आहे आणि देवतांचं विसर्जन केलेलं आहे. अखंड नामजप यज्ञ याची सांगता या दिवशी करण्यात आलेली आहे. हा जो सप्ताहाचा कालावधी आहे, सप्ताहाचा कालावधी सामूहिकरित्या या ठिकाणी सर्व सेवेकरी करत असतात. दरबारामध्ये दोन वीणावादक असतात, दोन स्वामी चरित्र वाचणारे असतात आणि दोन माळाजप करणारे असतात. या सर्वांची नोंद जो करतो त्याला चित्रगुप्ताची भूमिका म्हणून पार पाडायची असते. तो सर्व या नोंदी आपल्या वहीमध्ये घेत असतो. यानंतर जी विशेष यागाचं आयोजन जे केलेलं आहे ते विशेष यागाचं आयोजन दररोज ते यागाचं महत्व म्हणजे गणेश याग हा वीस तारखेला गणेश याग घेतलेला आहे. गणेश याग म्हणजे गणेश हे बुद्धीची देवता आहे, विद्याप्राप्तीची देवता आहे. संकट निवारणासाठी व आपल्या नोकरी कार्यामध्ये बढती मिळवण्यासाठी या यागाचा उपयोग, या यागाचं महत्व या ठिकाणी दिलं जातं. नंतर मनोबल यागामध्ये मनोबल यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेने वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. गीता यागामध्ये गीता यागाने ज्ञान प्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते. द्वेष, मद, मत्सर, राग कमी प्रमाणात कमी याचा परिणाम कमी होतो आणि परिणामी आपल्या अंतर्गत अंतर्गत उत्सुकता आणि शक्ती जागृत होतात. चंडी यागामुळे चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते. परिणामी गृहशांती होते आणि कुलदेवतेची कृपा होते. स्वामी यागामुळे स्वामी यागाने स्वामी समर्थ महाराजांची कृपा लागते. ईश्वर खपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने स्वसंरक्षण प्राप्ती होते. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. नंतर रुद्रयाग आणि मल्हारी याग. रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती होते, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती होते, अचानक येणाऱ्या संकटापासून स्वसंरक्षण, पितृबाधा निवारण, शाप मुक्ती होऊन कुलदेवतेची कृपा होते. त्यानंतर या ठिकाणी जो हा जो कार्यभाग आहे, या कार्य या कार्यामध्ये आमच्या या कार्यामध्ये दिंडोरी प्रणित मार्गामध्ये जिल्हा निरीक्षक म्हणून श्री निलेश नाईक म्हणून काम पाहतात, तर तालुका प्रमुख म्हणून रमेश पोद्दार म्हणून काम पाहतात. आपल्या स्वामी समर्थ मार्ग ह्या केंद्र केंद्र प्रतिनिधी म्हणून विनोद कोष्टी म्हणून काम पाहतात. यामध्ये आम्हाला बऱ्याच बाहेरच्या लोकांचं सहकार्य असते. दिलीप पाटील यांचं फार मोठा मोलाचं सहकार्य आहे. त्यामध्ये हे जे सेवा करणाऱ्या ज्या सेवेकरी वर्ग आहे तो अतिशय तन मन धनाने आणि उत्तुकतेने सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत निरतपणे या सातवी करतात. सकाळचे प्रहराचे काम महिलांचे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत असते, तर पुरुष वर्गाचे रात्री आठ ते संध्या सकाळी आठ पर्यंत असते. यामध्ये या रावेर तालुक्यामध्ये जवळजवळ या मार्गातील पंचावन्न केंद्र कार्यरत आहेत. त्या पंचावन्न केंद्रामधून खेड्यापाड्यामधून रात्री लोक आपापल्या वाहनाने सेवेसाठी येत असतात आणि सेवेचं महान कार्य रात्रभर ते करीत असतात. श्री स्वामी समर्थ.
गुरु विश्वंभर निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर गुरु विण नोहे साधु मुनि जन गुरु विण साहू कैसे जीवन गुरु विण नाही नर नारायण गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण गुरु चरिताचे कर पारायण.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री महाकाली महासरस्वती महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय. की जय.
महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
श्री अंबा माता की जय.
आणि बघू शकता गाईस किती अंधार झालेला आहे. तर आता आम्ही चाललोय दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये. ते तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळी तिथं तुम्हाला भरपूर गर्दी दिसेल, पण आज का बा असं शांतता वाटते काही समजत नाही आहे.
आज सगळे दत्त मंदिराजवळ असतील. आता थोडासा गावातला सीन बघू आपण काय काय नाही विषय.
हे बघा जत्रेला तयारी चालू झालेली, जत्रेची
हे जत्रेची तयारी
फुगे फागे चालू झाले
डायरेक्ट टाईटवाले एकदम.
टाईट होत्या. तर उद्या गाईस तुम्हाला भरपूर मजा येणार आहे उद्याचा रथाचा व्हिडिओ बघायला.
हा
तर आता आम्ही ती सेटिंग पण करायला चाललोय, जेणेकरून आम्ही रथावर उभे राहून तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकू. तर गाईज आपण दत्त मंदिरात तर जाणारच आहोत, पण अगोदर आता आपण रथाचं दर्शन घेऊन घेऊ, मग दत्त मंदिरात जाऊ.
म्हणजे कसं आपल्याला ताण नाही राहणार.
रथ बघू आपण, रथ.
जय श्रीराम
श्री रंगडा मारुती की जय.
महाराज जय.
इकडून का
हा तो आपला तिथे रथ समोर बघू शकता.
तर इथं आहे रथाचं घर
हे रथाचा घर पण दाखवू आपण तुम्हाला.
आणि रथ पण दाखवू.
हम्म हे बघा, हे रथ रथाचे घर,
तर बघा हे रथाचं घर आहे,
हे रथाचे घर आहे, समोर बघू शकता तुम्ही.
हे रथाचं घर. रथ कुठे रे? हा रथ बी आहे.
हे ते समोर रथ आहे. हे पूल
आणि उद्याची तयारी झालेली आहे बॅरिगेट्स लावून. आणि बघू शकता गाईस तुम्ही
आमच्या रावेरचे रथ
उद्या हाच तो रथ ज्या रथाला बघायसाठी भरपूर असे हजारों पब्लिक राहणार आहे.
बघू शकता तुम्ही.
जय श्रीराम.
तर आता आपण आलोय गाईज दत्त मंदिरामध्ये आणि इथं गर्दी बघू शकता.
आणि आपापले मोबाईल सांभाळायचे हे सर्वांना ज्यांचे दर्शन झाले असतील त्यांनी मागच्या दरवाजाने निघायचे. ज्यांचे दर्शन झालेले असतील त्यांनी अगदी मागच्या दरवाजाने निघत चालायचं थोडं थोडं. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
आणि काही दत्त महाराजांच्या दर्शनासाठी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
आम्ही दोन तीन घंट्यान पोहोचू भाऊ डायरेक्ट आपण.
तर काही आता आपण आतमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथून डायरेक्ट लाईव्ह डायरेक्ट लाईव्ह तू होता ना काही कुठे गेला होता? बोला दत्त महाराज की जय. हा घोषणा दे एकदा. जय. चला काय काय
हो लवकर झाला पहिले काय तिला
तिकडनं दर्शन करताय गाईज आणि इकडनं बाहेर जात आहे. हा बाहेर जायचा रस्ता.
हा अशा दाखवून एकदम आपल्याला की वालीच आहे ना बा गाडी गिडी
हा ना, आणि आम्ही तिथं
मला पाहिजे पाहिना.
मध्ये पराठी डिग्री घेऊन जाते. आणि हा दत्तात्रय महाराजांचा पांडा.
दत्ता महाराजांचं दर्शन करून आता आम्ही निघालोय बाहेर आणि आता आपण जाऊया घरी. कॅमेऱ्यामुळे गाईज एकदम झटपट असं आपलं दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा मस्त प्रकारे दत्ता महाराजांचं दर्शन करून दिलेलं आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या गावाचा रथ उत्सव कशा प्रकारे असतो ते बघायला भेटेल. तर उम्मीद करतो तुम्हाला आजचा हा दत्त जयंतीचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करून साईडला बेल आयकॉन बटन येईल, त्याला प्रेस करायला विसरू नका. आणि भेटूया आपण अशा नवनवीन ब्लॉग व्हिडिओसह. तोपर्यंत बाय, टेक केअर,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर.